श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, सकाळी नाश्त्याला ना पोहे, उत्तप्पा खाऊन खूप कंटाळा येतो. मग एखाद्या वेळेस सूप केलं तरी चालतं. तर घरच्या घरी हॉटेलसारखं सूप कसं बनवायचं ते मी तुम्हाला आज दाखवते. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू आपण. आज मी तुम्हाला <coughs> पिकलेल्या टमाट्याचं सूप दाखवते. त्यासाठी हे बघा, 5 लोकांचं मी आज 5 लोकांसाठी सूप बनवणार आहे. त्यासाठी बघा, हे मी 4-5 <clears throat> छोट्या आकाराचे, मीडियम आकाराचे 5 टमाटे घेतलेले आहे. आणि आपली ही कांद्याची पात असते ना, कांद्याच्या पातीचे पुढचे हे जे कांदे असतात ना, ते सोडून मी हे जवळजवळ 5 ते 6 कांदे घेतलेले आहे, एकदम छोटेसा. आणि हे तमालपत्र घेतलेलं आहे आणि हे 5 <clears throat> लसणाच्या खापा घेतलेल्या आहे, पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि हे 5 लवंगा घेतलेल्या आहे, हे 6-7 मिरे घेतलेले आहे आणि हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे आणि हे आल्याचे तुकडे घेतलेले आहे 5-6 आणि हे बटर आहे आणि त्यासाठी हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. तर चला तर बघू आपण रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, मी आता गॅस सुरू केलेला आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. गॅसनं मीडियम, लो टू मीडियम साईजवर ठेवायचा आणि त्यामध्ये बटर घालायचं थोडं. बटरच्या ऐवजी तुमच्या घरात बटर नसलं तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. त्यामध्ये हे लवंग घालायचे, मिरे घालायचे, हे लसणाच्या पाकळ्या घालायच्या, आलं घालायचं, तमालपत्र घालायचं, हे दालचिनीचे तुकडे घालायचे. कांदा घालायचा आणि घालून द्यायचे, टमाटे घालायचे टाकलेले. हे थोडं खालून वर हलवायचं आणि 2 मिनिट फक्त. आणि तुम्हाला जर तिखट पाहिजे असलं तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचे अगदी 1 ते 1.5 इंचाचं तुकडं सुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपल्याला आवडेल तसं गरम पाणी घालायचं आणि याला जवळजवळ <clears throat> 3 ते 4 मिनिट उकळी येऊ द्यायची. हे उकळायला सुरुवात झालेली आहे. असं हे जवळजवळ ना 3-4 मिनिट चांगलं उकळू द्यायचं हे पाणी. फक्त टमाट्याच्या ऐवजी तुम्ही टमाट्यामध्ये मिक्स भाजी पण घालू शकतात. यामध्ये पत्ताकोबी, बीट्स, गाजर याचे पण थोडे थोडे <clears throat> काप टाकून घालू शकता आणि त्यामुळे कसं शरीराला सर्व आपल्याला जीवनसत्व मिळतं, त्यामुळे मिक्स करायचं.
बघू शकता तुम्ही, आपलं हे 3 मिनिट झालेले आहे उकळून. आता गॅस बंद करायचा. या स्टेपला आल्यानंतर आपण गॅस बंद करू. गॅस बंद केल्यानंतर त्या गाळणीमध्ये गाळून घ्यायचं.
आता मैदा कधी? मैदा कधी डालला आपण?
हो, डालणार, लगेच बनणार तुझे सूप.
सगळे टमाटर उकळून गेले. टमाटर सूप बनवल्यानंतर.
हे गाळणीने गाळल्यानंतर हे थोडं गार होऊ द्यायचं. काही काहींना काहीच तर मसालेदार हे सूप आवडत नाही. मग आपण यामध्ये मसाले टाकलेले असतात ना, यातले 2-4 तुकडे असे काढून घेतले ना तरी चालू शकतात. आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमधून आपण काढून घेतले ना, बघा किती छान पातळ झालेलं आहे तरी. आता हे आपण गाळणीनं गाळून घेऊ. इथे असं गाळणीमध्ये चमच्यानं हलवून हलवून असं गाळून घ्यायचं पूर्ण. हे बघा, गाळून झाल्यानंतर हे सूप असं तयार झालेलं आहे मस्तपैकी. सुगंध तर याचा एवढा छान सुटलेला आहे ना, आपण मसाले टाकलेले असतात ना त्यामुळे. आता आपण याला ना फोडणी लागतात, याला आपण फोडणी घालू. तर त्यासाठी काय करायचं, गॅस सुरू करून गॅसवर एक कढई, तुम्हाला ज्या भांड्यामध्ये करायचं असलं ते भांडं ठेवायचं. फक्त भांडं ठेवताना लक्षात ठेवायचं की ते जाड बुडाचं पाहिजे. गॅस सुरू करायचा लो ह्याच्यावर. हे बघा, आपलं कढई चांगली तापलेली आहे, त्यामध्ये आपण हे बटर घालू. तुम्ही बटर ऐवजी तूप घालू शकता, तूप नसलं तर तुम्ही तेलात सुद्धा फोडणी घालू शकता. आपलं बटर पातळ, त्यामध्ये आपण हा गाळलेला हा सार आहे ना, हे याच्यात टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार थोडी साखर घालायची आणि याला चांगली 3-4 उकड्या येऊ द्यायच्या. बघू शकता तुम्ही, आपल्या सुपाला आता छान उकळी आलेली आहे. बघा, उकळी येत आहे तर हे सूप उकळताना एवढा सुगंध सुटलेला आहे ना, बस. हे बघा, आता काय करायचं, या सुपाला दाटसरपणा येण्यासाठी त्यासाठी आपण हे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे ना, पोहे खायचे 1.5 ते 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं. आपल्या घरात कॉर्नफ्लोअर नसलं ना तर मैदा घेतला तरी चालतो. आणि यामध्ये पाणी घालायचं, थोडं पातळ करायचं असं.
पातळ केल्यानंतर आपल्या या उकडत्या सुपामध्ये एक लक्षात ठेवायचं, हे टाकताना सूप उकळतानाच पाहिजे तरच टाकायचं, तर टाकून द्यायचं, घालायचं याच्यामध्ये आणि हलवायचं.
काय हे काय आजी?
म्हणजे याने काय होतं, सुपाला दाटसरपणा येतो.
हे काय आजी?
सूप बनतंय.
मग
हे बघा कसा दाटसरपणा याला. तर आता जसजशी याला उकडी येईल ना तस तसं याला दाटसरपणा येईल. बघू शकता आपल्या सुपाला आता चांगला घट्टसर दाटसरपणा आलेला आहे. या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करायचा. सूप तयार केल्यानंतर वाटीमध्ये असं सर्व करायचं. तुमच्याकडे जे बाऊल असतो बाऊलमध्ये वाट्यांमध्ये असं सर्व करायचं. चमचे ठेवायचे असं आणि यामध्ये पुदिन्याची पानं ठेवायची आणि त्याबरोबर आपले ब्रेड असतात ना, हे ब्रेड तळून ठेवायचे, कडक करायचे, तळून ठेवायचे आणि ते द्यायचे. वा बघा किती छान झालेले आहे आणि चव तर खूपच छान झालेली आहे. बघू शकता तुम्ही. असं जर सूप घरी केलं ना तर हॉटेलमध्ये जायची गरजच नाही. तुम्हाला बघा माझ्या ह्या सुपाची रेसिपी आवडल्यास असं माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरचं शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी अशा नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.